असं म्हणजे बहुमत मिळत नाही पण आता मुख्यमंत्री नक्की कोण होईल निवडणूक आणि विशिष्ट ते वसंत निकाल आणि या निवडणुकीमध्ये त्यांनी जे प्रशिक्षण केलं नावानी त्यामुळं काही वेगळा निकाल होईल असं आता वाचत नाही पण मला अधिकृत माहिती नाही कशा पद्धतीने आता विश्लेषण करा काय सांगा दोन तीन गोष्टी एक असुकीच मतदान झालं शिक्षण काही लोकांशी बोललं होत त्यांच्याकडून मला हे कसं झालं की ह्या निवडणुकीचं मतदान महिलांनी हातात घेतलं आणि एक मला एक अशी शंका होती ज्या वर्षी महिलांनी इतक्या मोठ्या भागाला सहभाग दिला याचा अर्थ 二十四年で働くべそれはの、ま、いらんちゃう。かつや、だだ、働くべき。まじで、けさは、かなわさは。ふん、やべえは、ま、だんだぞ。あさ、じじゅんふだっえ。じじじゅんまで、にしか,かにし、無線きいらんな、せせせ प्रश्न आहे की महाराष्ट्रात सुद्धा निवडणुकीच्या आधी पैसे वाचते अधिकृत म्हणजे हे मताला पैसे देतात तसं नाही सरकारच्या वती अधिकृत महाराष्ट्रात लढी बाई तसंच या वेळेला बिहारमध्ये झालेले आता प्रश्न असा आहे इंचन फोडच्या निवडणुकीत ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीने पैशांचं वाटप करून निवडणुकीला सामोरं जायचं ही भूमिका घेतली तर एकंदर निवडणूक पद्धतीच्या बद्दल लोकांचा विश्वास याला धक्का बसेल तर काहीतरी चिंता आहे 嫁をした方が、一切忘れられない。言うべきか。いさいさい、大した方がいい。気がかいじ。言うぬか、言うがにするだ。いさいさい、気がかいじ。言うぬか、そっち、まずか、こっちのわわや、いさいでこらし、どうしたら最初、かざんない。 じゃ、はざわざわざ、はざわざ、これ、いかにがはざわつかもない。あに、かかうしさ、えさ、かなんかやつ、え、に、えけかい、わらわしすべてです。わらわしすべてしすべて、あいさに、あんなしけばつかむことで、君、うそは一つにゆずかい、きぞくはあるわけです。 マスターダの人は、ありらしいし。そしたら、私は、動で、して、世界に参してくれてね。兄、死を忘れたら、死にる時期に帰る、帰るけれ。死にる半分あるぞ。から、朝、ストレンこんな先を待ったら、やむで得らんせ。やむをずらずらし आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सावर याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ होतात का या संबंधी लोकांच्या मनात नक्कीच इलेक्शन आण... कमिशननी केला पाहिजे आणि स्वराज्य संस्थाच्या देखील निवडणुका येऊ आहेत काही काही ठिकाणी आता चंद्रगड या ठिकाणी आपले राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादीची युती झालेली आहे पुणे जिल्ह्यामध्ये काय चित्र मला कुठल्या जिल्ह्यात काही माहिती नाही माझ्या एवढं सांगतो चर्चा आमच्यात झाली आणि आमच्यात चर्चा अशी झाली की या स्थानिक निवडक आहेत यानंतर पंचायत राज्याच्या आहेत या निवडणुकीत पक्ष म्हणून आपण कधी जास्त

मुंबई महापालिकेत देखील काँग्रेस स्वतंत्रपदी निवडणुकाची भूमिका घेतली घ्यायची घेणार घे काय असायचं झालं मुंबई असं घ्यायच भाजप असे म्हणते की अनेक आपण अनेक वर्ष बघितले की मुंबई ही शिवसेनेची त्या ठिकाणी माफर झालेला आहे परंतु आता महायुतीतनच महापौर केला जाणार असं ठामपणे सांगितलं जातीच नाही काय साहेब आचारसंहिता लागू झाल्यानंतर किंवा आचारसंहिता दरम्यान निवडणूक आयोगानं या जे दहा हजार रुपये जाहीर केले होते त्याला परवानगी देणं आणि पूर्वी अशा प्रकारच्या कुठल्या योजना जाहीर केल्या तर त्याला निवडणूक आयोग आक्षेप घ्यायचा निवडणूक आयोगाचा हा दुटप्पीपणा किंवा त्याची कामकाजाची पद्धत बदलली असं वाटत याच्यामध्ये गोष्टी जाहीर होण्याच्या आधी या एक वर्ष झालं でも、あ、そう、別対戦。うん。によく言うか。さ、会社国家。さ、さ、い、かじいやさ。さ、さ、い、かじいや。ま、しょ、だん、か、だ。いや、さ、しゅ、わ、く、な。え、さ、しゅ、しゅ、にゅ、のか、べじわ、の、な、だ、だ、じゅ、む、たい。 साहेब यालाच धरून पुढे कशा पद्धतीने आवाज उठवला कारण हे तुम्ही म्हणाला होता कारण महाराष्ट्रामध्ये तेच झालं बिहारमध्ये दे देखील आगामी निवडणुकीत याला पाय बंद आपण काय बसून चर्चा करा सुरू आहे त्यावेळी आम्ही दिल्लीमध्ये सगळे आहोत बसू याचा विचार करा दर खूप मोठ्या प्रमाणात घसरले तर शेतीच्या शेतमालाचे दर घसरले त्याच्याकडे कुणाच लक्ष नाही सगळेजण निवडणुकाच्याच पार्श्व असा आरोप केला जातो खर आहे लोकांचे साहजिकच नियोजकच असतात पण शे आहे शे आजच काही लोक आज आणि हे शेती एक्सप्रेसएससी や、どんどん、すぐに、その、ふるさ、さ、なぜ、あに、え、か、し、う、さ、かさ、せ、まま、い、あさあ。ゃ、ふ、り、わ、しゃ、ふ、り、わ、しゃ、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、し、わ、わ、し、わ、わ、わ、し、わ、わ、 साहेब साहेब साखरेचे दर वाढले असताना देखील अजून उसाच्या दराची कोंडी सुटलेली नाही कोल्हापूर मध्ये उसाचे ट्रॅक्टर डाळले जातात टायर फोडले जातात ती कोंडी नक्की कशी म्हणजे याचा याला वाट कशी मिळाली पाहिजे हा जाऊन नुकसान करायचं ウソウソアラカステル。やが、ハラサナヘイ。アサジハラエカエイ。イシキムワトワドウジネスタソウルミシ、ワンデンジャヘイ。つみ、シムワトウサシワドウサ。アニサクイシワドウシネ。ウシデイシャクシネ、ね。アニシアサチリオカシアサス。アニハクシネ、レオコソウラー。 हां जी केंद्र सरकार से हमारे कौन सर इंडिया की बड़ी जीत प्यार में दिख रही है आ, क्या ख्याल है आपका इंडिया की बड़ी जीत प्यार में दिख रही है भाई हां स्वीकार तो तो करना पड़ेगा कि उनको बहुत अच्छा समर्थन लोगों ने दिया आज के अखबार में सभी जगह पर न्यूज आई है कि उन्होंने महिला को दस हजार रुपये का जो बसवाना किया इसका ये रिजल्ट है एनसीआर इलेक्शन में एनसीआर इंडियन कम्युनिस्टो दस दस हजार रुपये एक तरह का मिळा है इसका है. है सरकार ने किया रिजल्ट महाराष्ट्र ते धारुत तिथे परिणाम आम्ही भगलेत नाही महाराष्ट्र यही युवक इलेक्शन में इसी तरह महाराष्ट्र का चुनाव आने से पहले कुछ दिन इसी तरह बहन के नाम पर पैसे का किया और इम्फेक्ट तो होना चाहिए इस, इसको करेंगे, क्या करेगा हमने कुछ तय किया है ऐसा नहीं है इस इलेक्शन कहीं शाम को आया है मगर ये बात हम नजर नज़रअंदाज नहीं करते सकते और इसीलिए कालिंग का सेशन शुरू से से हो जाएगा कुछ दिनों में तब अफिलेशन की इंफॉर्मेशन दी जाए इनकी वैसे हम लोग बुलाएंगे या कोई किसी ने बुलाइए तो हम शामिल होंगे और इसके बारे में हम डिस्कस करें गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्स्क्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा